नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर घटनादुरुस्ती विधेयकावर राष्ट्रपतींकडून मान्यतेची मोहर. दहशतवादाला चिथावणी देणाऱ्या देशावर निर्बंध घालणं आवश्यक. 11व्या ईस्ट आशिया परिषदेत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला. हिंसाचार आणि कट्टरतावाद समाजाला घातक असून त्याविरोधात एकत्रित लढा उभारण्याचं पंतप्रधानांचं आसियान राष्ट्रांना आवाहन. हवामानासंबंधी अद्ययावत माहिती देणाऱ्या इस्रोच्या स्वदेशी बनावटीच्या इन्सॅट 3DR या उपग्रहाचं श्रीहरिकोट्टा इथून यशस्वी प्रक्षेपण. आणि प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुरलाल पनवारला सुनावली फाशीची शिक्षा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाच्या अप्रत्यक्ष कर प्रणालीत मोठे फेरबदल सुचवणाऱ्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या घटनादुरुस्ती विधेयकाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज मान्यता दिली. त्यामुळे वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झाला आहे. 1 एप्रिल 2017 पासून जीएसटी देशभरात लागू करण्याचा केंद्र सरकारचा निर्धार आहे. सध्या आकारण्यात येणारा मूल्यवर्धित कर, सेवा कर, सीमा शुल्क, जकात, केंद्रीय विक्री कर, अबकारी कर यासारख्या केंद्र आणि राज्य सरकारच्या करांची जागा आता जीएसटी घेणार आहे. संसदेच्या नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत झाल्यानंतर देशातल्या 17 राज्यांनीही या विधेयकाच्या ठरावाला मान्यता दिली. राष्ट्रपतींनी आज या विधेयकावर स्वाक्षरी केल्यानं आता प्रस्तावित कराचा दर, अधिभार आणि इतर काही मुद्दे निश्चित करण्यासाठी जीएसटी समिती स्थापन केली जाणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखालील या समितीत सर्व राज्यांच्या वित्तमंत्र्यांचाही समावेश असेल. खुल्या विचारसरणीच्या समाजासमोर दहशतवाद हे मोठं आव्हान आहे असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला चढवला. लाओ PDR इथं झालेल्या 11व्या ईस्ट आशिया परिषदेत ते आज बोलत होते. भारताचा शेजारचा देश दहशतवादाला चिथावणी देऊन सर्वत्र दहशतवाद पसरवत आहे, त्यामुळे आता त्याच्यावर निर्बंध घालण्याची वेळ आली आहे असं ते म्हणाले. त्याआधी पंतप्रधानांनी 14व्या आसियान शिखर परिषदेत उपस्थितांसमोर भाषण केलं. हिंसाचार, वाढता कट्टरतावाद समाजाला घातक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात आर्थिक, सांस्कृतिक घडामोडींच्या देवाणघेवाणीवर भर दिला. भारत आसियान कोषात 50 दशलक्ष डॉलर्सची वाढ करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. भारत, म्यानमार, थायलंड या 3 देशांना जोडणारा महामार्ग कंबोडिया, लाओस आणि व्हिएतनामपर्यंत वाढवण्यासाठी संयुक्त कृती दल स्थापन करण्याचा प्रस्ताव पंतप्रधानांनी यावेळी उपस्थितांसमोर मांडला.
दरम्यान या परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी आसियान गटातल्या राष्ट्रप्रमुखांबरोबर द्विपक्षीय चर्चा केली, तसंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्याशी संवाद साधला. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं आज हवामानविषयक इन्सॅट 3DR या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. या उपग्रहाचा कालावधी 10 वर्षांचा असून तटरक्षक दल, हवाई प्राधिकरण, जहाज आणि संरक्षण सेवा आदींना हवामानविषयक माहिती या उपग्रहाच्या माध्यमातून मिळायला मदत होणार आहे. या उपग्रहाद्वारे वस्ती नसलेल्या दुर्गम भागातूनही हवामानाचा अंदाज मिळू शकेल. भारतीय बनावटीच्या क्रायोजेनिक इंजिनाद्वारे केलेलं या वर्षातलं हे पहिलं उपग्रह प्रक्षेपण आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं बनवलेल्या या उपग्रहामुळे हवामानासंबंधी अचूक सूचना मिळू शकतील. सर्वव्यापी साक्षरतेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी जनतेचा संपूर्ण सहभाग अत्यावश्यक आहे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. 50व्या आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाच्या निमित्तानं नवी दिल्लीत आज झालेल्या एका कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भारतात निरक्षरतेचं प्रमाण मोठं असून प्रत्येक व्यक्तीनं एका व्यक्तीला साक्षर केलं तर निश्चितच आपण पूर्ण साक्षरता या दिशेनं वाटचाल करू शकू, असं ते म्हणाले. 100% साक्षरतेचं ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार आणि स्वयंसेवी संस्था यांचे एकत्रित प्रयत्न आवश्यक आहेत, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. साक्षरता ही एक निरंतर मोहीम असून त्या दृष्टीनं सातत्यपूर्ण प्रयत्न होण्याची गरज आहे. युनेस्कोनं देखील साक्षरतेचं महत्त्व अधोरेखित करून या संकल्पनेवर विविध कार्यक्रम आखले आहेत. आपल्या देशानं त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, असं राष्ट्रपती म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर, युनेस्कोचे प्रतिनिधी आणि शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ उपस्थित होते. मुंबईतल्या प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी आरोपी अंकुरलाल पनवार याला मुंबई सत्र न्यायालयानं आज फाशीची शिक्षा ठोठावली. पनवार याच्या शिक्षेसंदर्भात न्यायालयात दोन्ही बाजूंच्या वकिलांनी काल युक्तिवाद केला. त्यानंतर न्यायालयानं आज त्याला फाशीची शिक्षा सुनावली. नौदलात निवड झालेली प्रीती राठी कामावर रुजू होण्यासाठी 2013च्या मे महिन्यात दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपी अंकुरलाल पनवार यानं तिच्यावर अॅसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला.
पनवार याला आज कोर्टाने फाशीची शिक्षा ठोठावलेली आहे. त्याचप्रमाणे इंडियन पिनल कोडच्या 326 ब प्रमाणे 5 वर्षाची शिक्षा देखील त्याला ठोठावलेली आहे. अर्थात या फाशीची शिक्षेची अंमलबजावणी ही उच्च न्यायालयाकडनं या शिक्षेचं कन्फर्मेशन झाल्यानंतरच ती अंमलात आणली जाईल, हेही न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. अंकुर पनवार याला फाशीची शिक्षा मिळावी याकरता आम्ही न्यायालयात 15 मुद्दे मांडले होते.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेला संशयित आरोपी वीरेंद्र तावडेची पोलीस कोठडी 16 तारखेपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपल्यानं त्याला कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी न्यायालयानं हा आदेश दिला. या प्रकरणाची पुढची सुनावणी 16 सप्टेंबरला होणार आहे.
जोपर्यंत दलित आदिवासी यांच्यावरील अन्याय अत्याचार थांबत नाहीत तोपर्यंत ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करणं चुकीचं ठरेल. काही नेते मंडळी हा कायदा रद्द व्हावा यासाठी प्रयत्न करताहेत असं बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विलास गरुड यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यात शहादा इथं बहुजन समाज पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या जिल्हास्तरीय मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी बसपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत खरात, भगवान साबळे आदी उपस्थित होते. दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि बहुजन समाजाच्या सर्व समस्यांचं मूळ जातीयवादी व्यवस्थेत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष हा जातीयवादी व्यवस्थेच्या विरोधात होता असं ते म्हणाले. देशात समतामूलक समाज निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली चळवळ राबवली, त्याच मार्गानं बसपा कार्य करत आहे असंही गरुड यांनी सांगितलं. ॲट्रॉसिटी कायदा कुणालाही भीती दाखवण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी नाही, तर तो अनुसूचित जाती जमातींसाठी संरक्षण कवच आहे. त्यामध्ये सुधारणा करण्यापेक्षा मराठा समाजातल्या नेत्यांनी जातीयवादी समाजमन सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत असा सल्ला पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी आज कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिला. कोपर्डी हे फक्त निमित्त असून ॲट्रॉसिटी विरोधात काढले जाणारे मोर्चे राजकीय हेतूनं प्रेरित आहेत असा आरोपही त्यांनी केला. ॲट्रॉसिटीचा गैरवापर राजकीय पक्ष आणि वरिष्ठ वर्गातले लोक आपल्या स्वार्थासाठी करतात. गेल्या 2 वर्षात दलितांवरील अत्याचारांमध्ये 44% वाढ झाली आहे. कायद्यात सुधारणा आणि कायदे रद्द करण्यापेक्षा समाजाचं योग्य ते प्रबोधन करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा असं त्यांनी सांगितलं. जे पक्ष आणि संघटना ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा, त्यात सुधारणा करावी अशी भूमिका घेतील त्यांच्यावर अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांनी बहिष्कार टाकावा असं आवाहनही कवाडे यांनी यावेळी केलं. पुणे शहर तसंच राज्यात पोलिसांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ माजी पोलीस अधिकारी आणि निवृत्त पोलीस कल्याण संस्थेच्या वतीनं आज पुण्यात एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातल्या नानापेठ पोलीस चौकातून निघालेल्या या रॅलीचा अलका टॉकीज चौकात समारोप करण्यात आला. राज्यात दिवसेंदिवस पोलिसांवर अनेक हल्ले होत आहेत. मुंबईत पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या हल्ल्यात झालेल्या मृत्यूनंतर पुणे शहरातही पोलिसांवर हल्ले झाल्याचे प्रकार उघडकीला आले आहेत. हा प्रकार निंदनीय असून शहरातल्या नागरिकांमध्ये जनजागृती घडवून आणण्यासाठी रॅली काढण्यात आल्याचं संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं. पोलीस हा समाजाचा सच्चा मित्र आणि अविभाज्य घटक असून जनतेनं पोलिसांकडे मित्र म्हणून पाहावं आणि समाजातील गुन्हेगारी कमी करायला सहकार्य करावं असं आवाहन अभिनेता भरत गणेशपुरे यांनी केलं आहे. अमरावती इथं झालेल्या पोलीस मित्र मेळाव्यात विशेष अतिथी म्हणून ते बोलत होते. आपण सण समारंभ साजरे करत असताना पोलीस मात्र नेहमी आपल्या संरक्षणासाठी कार्यरत असतात, याची जाण सर्वांनीच ठेवावी. प्रत्येकाने स्वतःचं कर्तव्य आणि जबाबदारी म्हणून नियम पाळावेत असंही ते म्हणाले. या कार्यक्रमात काही पोलीस मित्रांचा प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. एखाद्या गुन्ह्याबाबत तातडीनं माहिती द्यावी आणि प्रतिबंधात्मक कारवाई व्हावी यासाठी पोलीस मित्र ही संकल्पना पोलीस विभागानं आणली आहे.
शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषी पंपांना 8 ते 10 तासाऐवजी 12 तास वीज पुरवठा करण्याचं काम नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करावं अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधितांना दिल्या आहेत, अशी माहिती भाजपाचे प्रवक्ते विश्वास पाठक यांनी दिली आहे. मुंबईत भाजपा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. वीज पुरवठ्यासोबतच वीज चोरीला आळा घालण्यासाठी राज्यात प्रत्येक जिल्ह्यात पोलीस ठाणं प्राधिकृत करावं, तसंच सौर ऊर्जेवर आधारित कृषी फीडरसाठी संगमनेर इथं प्रायोगिक तत्वावर फीडर सुरू करणार असल्याचंही पाठक यांनी सांगितलं. विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती इथल्या गवराळ टेकडीवरचा वरद विनायक. इच्छित मनोकामना पूर्ण करणारा गणपती अशी भक्तांची या बाप्पावर श्रद्धा आहे.
इसवी सन 1800 मध्ये गोविंद पाटील यांना आपल्या शेतात श्री गणेशाची मूर्ती सापडली. तिची प्राणप्रतिष्ठा करून त्यांनी देऊळ बांधलं, तोच हा वरद विनायक. रेखीव अशा मूर्तीची उंची 7 फुटांहून जास्त आहे. त्याच्या समोरच पितळेची मूषक म्हणजे उंदीर मामाची मूर्ती आहे. देवळाच्या परिसरात अनेक देवी देवतांच्या मूर्ती आहेत. तसंच एक महादेवाचं देऊळ सुद्धा आहे. गौराळ टेकडीच्या निसर्गरम्य अशा परिसरात या देवळाच्या पायथ्याशी एक छोटीशी गुंफा आहे. श्रीराम वनवासात असताना त्यांच्यासोबत सीतामाईने ज्या गुंफेत विश्रांती घेतली तीच ही गुंफा अशी भाविकांची श्रद्धा आहे.
स्थापना झाल्याच्या नंतर हळूहळू भाविक इथे यायला लागले आणि हळूहळू याला नवसाला पावणारा गणपती म्हणून मानल्या गेला. नंतर याला विदर्भातील अष्टविनायकमध्ये गणल्या गेलं. आज इथे सगळेजण श्रद्धेने येतात. दर चतुर्थीला इथे फार मोठी गर्दी राहतो, जशी काही जत्रा भरते.
पुष्कळ लोकांना ज्याला अपत्य नव्हते त्यांना अपत्य झाले. संकट चतुर्थीला जे हमेशा येणारे लोक आहे ते श्रद्धा वाढत गेली. निसर्गरम्य ठिकाण आहे. शासनाने लक्ष केलं तर हे पुन्हा डेव्हलप होऊ शकते. न स्वयंभू मूर्ती आहे.
दूर दूरहून भक्तगण इथे बाप्पांच्या दर्शनाला येतात. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत भक्तांची लांबच लांब रांग इथे दिसून येते. भक्तांना पावणारा विदर्भातला वरद विनायक म्हणून हा ओळखला जातो.
गणपती बाप्पांच्या पाठोपाठ राज्यात आज सर्वत्र माहेरवाशिणी असलेल्या गौरीचं आगमन झालं. भाद्रपद शुद्ध पक्षातल्या सप्तमीला ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची स्थापना केली जाते. मांगल्याचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या गौरीचा हा उत्सव पश्चिम विदर्भामध्येही मोठ्या उत्साहानं साजरा केला जात आहे. बुलडाणा शहरात आणि ग्रामीण भागात बैठ्या, उभ्या सुदावरच्या आणि नवसाच्या महालक्ष्मी मुखवट्याची स्थापना करण्याची पद्धत आहे. सुंदर कलाकृतीतून उत्कृष्ट रंगसंगती असलेले गौरीचे मुखवटे आज घरोघरी सजवण्यात आले आहेत. नागपुरातही मोठ्या उत्साहात महालक्ष्मीचं आगमन झालं. उद्या गौरीपूजन तर परवा गौरी आणि गौरीबरोबरच्या गणपतींचं विसर्जन केलं जाणार आहे.
30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा.
दुष्काळग्रस्त मराठवाड्यासाठी गुजरातप्रमाणे वॉटर ग्रीड योजना राबवायला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिल्याचं पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी सांगितलं. ते आज औरंगाबाद इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. मराठवाड्यातला पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी 15,000 कोटी रुपयांची ही योजना आठही जिल्ह्यात दोन टप्प्यात पूर्ण केली जाईल. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 40% तर दुसऱ्या टप्प्यात 60% गावं जोडली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आगामी 6 महिन्याच्या कालावधीत ही योजना सुरू करून 4 वर्षात पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही ते म्हणाले. या योजनेचा 60% भार केंद्र सरकार तर 40% भार राज्य सरकार उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निम्न दुधना प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं 600 कोटी रुपये मंजूर केले असून त्यापैकी 452 कोटी रुपये राज्य शासनाला मिळाले आहेत. या रकमेपैकी 25% रक्कम धरणग्रस्तांसाठी राखीव ठेवणार असल्याचंही लोणीकर यांनी सांगितलं. आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळख असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात अरविंद बेंडे या शेतकऱ्यानं काकडीचं विक्रमी उत्पादन घेत प्रयोगशील शेतकरी म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे.
यवतमाळ तालुक्यातल्या रातचांदणा इथल्या अरविंद बेंडे या शेतकऱ्यानं आपल्या शेतात विविध पालेभाज्यांसोबत काकडीचं विक्रमी उत्पादन घेतलंय. शासनाच्या कृषी विभागातर्फे राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत बेंडे यांना अनुदानावर शेडनेट हाऊस मिळालं. त्यानंतर त्यांनी शेडनेट हाऊसमध्ये मल्चिंग अर्थात आच्छादन पद्धतीनं काकडीची लागवड करून ठिबक पद्धतीनं पाणी दिलं. त्यामुळे पिकाला पाहिजे तेवढंच पाणी मिळालं, शिवाय शेडनेटमुळे तापमानही नियंत्रणात राहिलं.
माझ्या शेतावर 1 एकराचं शेडनेट उभारलेलं आहे आणि त्या 1 एकराच्या शेडनेटमधून मला 50,000 रुपये खर्च आलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3-3.5 लाख रुपये मला उत्पादन मिळालेलं आहे. माल हैदराबादला एक ग्रीन गोल्ड नावाची कंपनी आहे आणि त्या कंपनीमार्फत बाहेर देशात माल नेते आणि ते कंपनी माझ्या शेतावर 15 रुपये किलो प्रमाणे माल घेऊन जात आहे.
बेंडे यांच्या शेतीला तालुका कृषी अधिकारी अशोक भवरे यांनी भेट देऊन त्यांचं कौतुक केलंय.
काकडीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेणं सुरू केलेलं आहे आणि ह्या काकडीची ते निर्यातसुद्धा करतात आणि यांना निर्यात केल्यामुळे ह्या काकडीला 20 रुपये दर मिळतो, त्यामुळे निश्चितच त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे.
नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्येचा विचार करणाऱ्या शेतकऱ्यांसमोर बेंडे यांनी निश्चितच एक चांगला आदर्श ठेवला आहे.
पुण्यातली माईर्स MIT शिक्षण संस्था, भारत अस्मिता फाउंडेशन आणि आळंदी इथल्या विश्वशांती केंद्रातर्फे देण्यात येणाऱ्या राष्ट्रधर्मपूजक दादाराव कराड राज्यस्तरीय पुरस्कारांचं वितरण आज अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते झालं. पुरस्काराचं यंदा 7वं वर्ष आहे. MITचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना कृषीरत्न, समाजरत्न, आरोग्यरत्न, शिक्षणरत्न, ग्रामरत्न, बचतगट रत्न, जनजागर रत्न, अध्यात्मरत्न असे विविध पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आलं. रिओ ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल धावपटू ललिता बाबर हिच्या सन्मानार्थ आज तासगाव इथं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रकृती अस्वास्थ्यामुळे ललिता या सत्कार समारंभाला उपस्थित राहू शकली नाही. त्यामुळे तिचे बंधू दिगंबर बाबर यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या हस्ते सत्कार स्वीकारला. या सत्कार समारंभाला जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे, किरण माने पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवकालीन इतिहासाची पार्श्वभूमी असलेल्या किल्ले पन्हाळ्यानं स्वच्छ भारत अभियानांतर्गत कात टाकली आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि लोकसहभागातून पन्हाळा परिसर हागणदारी मुक्त झाला आहे. पन्हाळा शहर आणि परिसर मिळून 3100 एवढी लोकसंख्या आहे. यातील 104 कुटुंबांना स्वतःची शौचालयं नव्हती. पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेनं प्रसंगी स्वतःचा निधी वापरून या 104 कुटुंबांना शौचालयासाठी निधी उपलब्ध करून दिला.
नागरिकांना आवाहन केलं की ज्यांचे उघड्यावर शौचालयाला जातात त्यांनी उघड्यावर न जाता त्यांनी आपल्या घरामध्ये शौचालय बांधावेत. याचबरोबर जी लोक सार्वजनिक शौचालयाचा वापर करतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी योजना जाहीर केली. त्यामध्ये केंद्र शासनाने प्रत्येकी 4,000 रुपये व महाराष्ट्र शासनाने 8,000 रुपये असे 12,000 रुपयाचं अनुदान दिलं. त्यामध्ये नगर परिषदेनं आपला वाटा 5,000 रुपयाचा घालून प्रत्येक शौचालयासाठी 17,000 रुपये इतकं अनुदान आम्ही दिलं आणि त्यामुळे नागरिकांचा या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला.
नगरपालिकेनं शासनाच्या मदतीची वाट न पाहता शौचालय बांधणीसाठी स्वतःहून प्रयत्न केले, जनजागृती केली.
शासनाच्या अनुदानाची वाट न पाहता नगरपालिका फंडातून मागेल त्याला शौचालय देण्यात यावा या अर्थी नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत सर्वे करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या मदतीने नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना अर्ज भरण्यास लावले, शौचालयाची मागणी करणारे अर्ज व त्याचबरोबर त्यांच्याकडून एक शपथपत्र घेण्यात आलं की आपण उघड्यावर शौचालयाला न जाता सार्वजनिक शौचालयाचा वापर करायचा.
पन्हाळा नगर परिषदेनं 1974 सालीच हागणदारी मुक्तीचा प्रयोग स्वतःहून केला होता. त्यावेळी 10 लोकांनी शौचालय बांधली आणि काही कारणास्तव ती मोहीम थांबली.
पन्हाळा नगरपालिकेकडे पहिल्यांदा संडास नव्हते आमच्याकडं, आम्हाला असं बाहेरच जावं लागत होतं. पण आता पन्हाळा नगरपालिकेनं प्रत्येकी घरटी संडास बांधून दिले, त्यांना लोन काढून दिले, परत त्यांच्याकडून आता व्यवस्थित त्यांना अनुदान देऊन जे त्यांनी आता संडास बांधून घेतलेत त्यामुळं आता प्रत्येक पन्हाळा नगर पन्हाळ्यातून आमच्या हागणदारी मुक्त झालेली आहे.
एकंदर काय तर नागरिक आणि प्रशासन यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पन्हाळा गिरीस्थान हागणदारीमुक्त झाल्याचं पन्हाळकरांना समाधान वाटत आहे. आपल्या सुमधुर आवाजानं गेली 6 दशकाहून अधिक काळ रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या चतुरस्र ज्येष्ठ पार्श्वगायिका आशा भोसले यांचा आज 83वा वाढदिवस. मास्टर दीनानाथांसारख्या पित्याकडून लाभलेल्या स्वरांचा अनमोल वारसा जपत या जिद्दी व्यक्तिमत्वानं पार्श्वगायनाच्या क्षेत्रात ध्रुवताऱ्याचं स्थान निर्माण केलं आहे. 1943 साली माझा बाळ या चित्रपटात डावजेकर यांनी संगीतबद्ध केलेल्या चला चला नव बाळा या गाण्यानं आशाताईंनी चित्रपट गायनाला प्रारंभ केला, तर 1948 साली चुनरिया या चित्रपटात सावन आया हे गीत गात आशाताईंनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर अनेक गीतकार आणि संगीतकारांसोबत भावगीतं, भक्तिगीतं, भूपाळी, कॅबरे आणि अगदी पॉप संगीत अशा विविध प्रकारात एकाहून एक अशी सरस गाणी गात त्यांनी सर्वांनाच वेड लावलं. पान खाए सैया हमारो, हाल कैसा है जनाब का, मेरा कुछ सामान तुम्हारे पास पडा है, पिया तू अब तो आजा, तर गोमू संगतीनं माझ्या तू येशील का, गंधफुलांचा गेला सांगून अशी सुमारे 14 भाषांमध्ये 900 चित्रपटातून 12,000 गाणी आशाताईंनी गायली आहेत. मानाच्या अशा पद्मविभूषण पुरस्कारासह राष्ट्रीय पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार आणि इतर अनेक पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत.
मेरा वो सामान लौटा दो, वो रात बुझा दो, मेरा वो सामान लौटा दो. सैया आए नैन झुकाए घर में चोरी चोरी, बोले झुमका मैं पहना दो आजा बाकी.
ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी विलेपार्ले इथल्या पारशीवाडा विद्युत दाहिनीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचं काल मुंबईत दीर्घ आजारानं निधन झालं होतं. यावेळी साहित्य आणि काव्य क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. पाटील यांच्या कवितांमध्ये माणूस, निसर्ग आणि समुद्र हे विषय केंद्रस्थानी होते. त्यांचा एकही कविता संग्रह प्रकाशित झाला नसला तरी कवितांच्या गावा जावे या कार्यक्रमामुळे त्यांच्या कविता लोकप्रिय झाल्या होत्या. त्यांनी काही चित्रपटांसाठी गीतलेखनही केलं होतं. हवामान वृत्त. येत्या 36 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31, किमान 24, नागपूर 33 22, पुणे 29 19, औरंगाबाद 27 21, नाशिक 25 20, कोल्हापूर 30 20, रत्नागिरी 31 23, सोलापूर 33 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 19 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवाकर घटनादुरुस्ती विधेयकावर राष्ट्रपतींकडून मान्यतेची मोहर. दहशतवादाला चिथावणी देणाऱ्या देशावर निर्बंध घालणं आवश्यक. 11व्या ईस्ट आशिया परिषदेत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला. हिंसाचार आणि कट्टरतावाद समाजाला घातक असून त्याविरोधात एकत्रित लढा उभारण्याचं पंतप्रधानांचं आसियान राष्ट्रांना आवाहन. हवामानासंबंधी अद्ययावत माहिती देणाऱ्या इस्रोच्या स्वदेशी बनावटीच्या इन्सॅट 3DR या उपग्रहाचं श्रीहरीकोट्टा इथून यशस्वी प्रक्षेपण. आणि प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुरलाल पनवारला सुनावली फाशीची शिक्षा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक साक्षरता दिन. साक्षरतेचं महत्त्व पटवून देणारा दिवस. साक्षरता ही सामाजिक असू शकते, ती राष्ट्रीयत्वाची जाणीव करून देणारी असू शकते अथवा स्वच्छतेचा जागर करणारीही साक्षरता असू शकते. साक्षरतेला सीमित न ठेवता तिचा विस्तार व्हायला हवा. यासाठी सामाजिक साक्षरता या विषयावर अधिक भाष्य करण्यासाठी सामाजिक साक्षरतेसाठी कार्य करणारे उमेश जोशी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.